हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत आहे. आणि आजची व्हिडिओची सुरुवात झाली संध्याकाळी. दिवसभर मस्त असा आराम झाला आणि हे बघू शकतात वरती गेटला अशा प्रकारे काय केलं की आपोआप गेट लॉक होईल, कारण की घरातले ना बाहेर जातात, बाहेरचे घरात येतात, पण जो गेट बनवलेला आहे ना तो अजिबात लावत नाही. त्यामुळे अशी सिस्टीम करून ठेवली की आपोआप गेट लागला जाईल, कोणालाही कष्ट घ्यायची गरज नाही. कारण की ना बाहेर कुत्र्याचे छोटे छोटे पिल्लं आहेत आणि ते आपोआप मध्ये येतात आणि त्यामुळेच तो गेट बनवलेला होता. अनु स्कूलवरून आलेला आहे आणि आता तो ट्युशनला जाईल, तर त्याच्यासाठी पहिले थोडासा नाश्ता, ज्यूस वगैरे बनवणार आहे. पण त्याआधी ना तो त्याचा चेंज वगैरे फ्रेश होत होता आणि दुपारची जेवणाची भांडी बाकी होती, कारण की आज खूप कंटाळा आला, त्यामुळे जेवल्यानंतर मस्त आराम झाला, त्यामुळे भांडी वगैरे तशीच राहिलेली होती. आणि कधी कधी असं होतं ना की एखादं काम आपलं वेळेवर झालंच पाहिजे असं काही नसतं. आणि थोडीशी व्हिडिओची एडिटिंग होती, त्यामुळे त्याच्यातही वेळ गेला. सो त्यानंतर आराम. आणि मग आता ही सगळी जी भांडी होती ना ती मला आत्ता घासावी लागते. मग चहा पाण्याची वगैरे सगळं काही असेल ते सगळंच आत्ता निघालं. सो भांडी घासून झाली, किचन क्लिनिंग करून झालं आणि ना ज्यूस बनवणार होते, पण त्याआधी ना थोडंसं किचन क्लिनिंग करते आणि त्यानंतर बनवायला घेते. आणि त्याचबरोबर ना मशरूम जर तुम्हाला माहिती असेल, बऱ्याच जणांना माहिती असतं किंवा नाही, आता सगळीकडेच मिळतं आणि भरपूर प्रमाणात मशरूममध्ये ना प्रोटीन असतात. तर हेच मशरूमचं ना बटर गार्लिक मशरूम बनवणार होते. सध्या मिस्टरांची तब्येत थोडी खराब आहे, म्हणजे अनुच्या बाबांची, आणि त्यांना प्रोटीन्स मिळण्यासाठी छान असा संध्याकाळचा ब्रेकफास्ट म्हणून आहे ना बटर गार्लिक मशरूम बनवायचं होतं. सो मशरूमचं एक पॅकेट घेतलं, किचन क्लीन झालं, पोरांसाठी ज्यूस बनवते आणि त्यांच्यासाठी बटर गार्लिक मशरूम बनवते. तर व्हिडिओ संपूर्ण स्किप न करता बघत राहा आणि पुढे काय काय अजून केलेलं आहे ते सगळं तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दिसेल. आणि त्याचबरोबर ना तुम्हाला मधुराणीज ब्लॉगचे व्हिडिओज आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा प्लीज.
मी तुम्हाला मशरूम कसे क्लीन करायचे ते दाखवलं, पण त्याआधी ना ते व्यवस्थित कट करून घ्यायचे आणि छान धुवून घ्यायचे आहेत, कारण की ना त्यामध्ये भरपूर अशी घाण माती वगैरे असते आणि 3-4 पाण्यांनी धुतलं की त्यातली माती वगैरे सगळं काही निघून जातं. सो आता कट करून घेते आणि मस्त अशी मशरूम कशी बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते. बारीक बारीक पीस कट केलेले आहे, कारण की मग आतली म्हणजे बाजूने सगळी काही माती वगैरे असते ना ती निघून जाईल. आता छोट्या प्लेटमध्ये तर काही होत नव्हतं, त्यामुळे मग मोठं भांडं घेतलं जेणेकरून भरपूर पाणी बसेल आणि मोकळ्या पाण्यात ते मशरूम छान असे धुतले जातील. मशरूममध्ये जसं मी बोलले ना की प्रोटीन्स भरपूर असतात आणि खूप छान आहे. जे म्हणजे व्हेजिटेरियन असेल ना तर त्यांच्यासाठी बेस्ट आहे नॉनव्हेज वगैरे खाण्यापेक्षा. प्रोटीन्स मिळण्यासाठी किंवा काही जे घटक आहे ते मशरूममध्ये मिळतात, तर त्यांच्यासाठी छान आहे. आता बटर नव्हतं त्यामुळे मी घरचं साजूक तूपच वापरत आहे. आणि ना सगळ्यात मेन म्हणजे ना तुम्हाला जर भूक लागली ना तर झटपट होणारा पदार्थ आहे, एकदम 2 मिनिटामध्ये होतो. आणि थोडंसं वाफ दिली तर त्याच्यामध्ये, आणि त्याला पाणी घालायची अजिबात गरज नाही, त्याला त्याचं स्वतःहून त्याचं जे पाणी आहे ना ते सुटत असतं. सो झटपट होणारी हेल्दी अशी रेसिपी आहे, म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल अशी. सो आता यामध्ये बटरमध्ये मी म्हणजेच तुपामध्ये छान असे मशरूम घातलेत कट करून, बघू शकता. तर ते इतक्या पाण्याने धुवून सुद्धा भरपूर असा कचरा त्यामध्ये निघालेला आहे. आता छान परतवून घ्यायचं, चवीपुरतं मीठ घालायचं, मीठ अजिबात भरपूर कमी घालायचं, कारण की आता जे दिसतंय ना त्याच्यापेक्षाही भरपूर प्रमाणात ते कमी होणार आहे. आणि जशी आपण भाजी शिजवतो ना, भाजी कशी दिसताना भरपूर दिसते आणि केल्यानंतर थोडीच होते, तसंच मशरूमचं देखील आहे. दिसताना ते भरपूर कढईभर तुम्हाला दिसेल, पण होताना ते एकदम कमी होतं. थोडंसं मीठ घालायचं आणि त्यानंतर थोडीशी मस्त अशी टेस्ट येण्यासाठी ना यामध्ये माझ्याकडे पेरी पेरी मसाला होता, त्यानंतर मिक्स हर्ब्स किंवा पिझ्झा पास्ताचं मिक्स जे काही आपल्याला बाजारात मिळतं, जे की आपण पिझ्झावरती टॉपिंग करतो ना, त्या गोष्टी देखील यामध्ये आहे. आता बघू शकतात हे आहे मिक्स हर्ब्स, ते देखील यामध्ये घालते कारण की मस्त अशी त्याने टेस्ट लागते. आणि चिली फ्लेक्स किंवा पेरी पेरी मसाला दोघांपैकी ते तुमच्याकडे असेल ते घालू शकतात, नसेल तर हिरवी मिरची आणि गार्लिक. मी तुम्हाला बोलले बटर गार्लिक आहे, पण गार्लिक घालायचं विसरून गेले कारण की तुपामध्येच ते आधी गार्लिक छान करून घ्यायचं होतं. पण जाऊ दे, आता घातलंय पेरी पेरी मसाला. वरतून तुम्ही कोथिंबीरही घालू शकता. पलटी पलटी करून घ्यायचं 2 मिनटं आणि 2 मिनटासाठी झाकण ठेवायचं. त्याला भरपूर असं पाणी सुटतं आणि नंतर फुल गॅस करून आहे ना ते पाणी जाळून टाकायचं. सो आता ते तर होत आहे, पण इकडे मुलांना आता अनुला पण जायचं आहे ट्युशनला आणि उन्हाळा लागला आहे, त्यामुळे चहा वगैरे बऱ्यापैकी बंद झालेला आहे. कोणी आलं तर करतो आणि मुलांना देतच नाही आहे मी सध्या तरी. सो आता त्यांच्यासाठी मी इथे ज्यूस बनवत आहे. कधी ज्यूस बनवते, कधी चॉकलेट दूध देते, कधी वेगवेगळे फ्रूट्स असतात, वॉटरमेलन वगैरे त्यांचा ज्यूस किंवा कट करून केळी असते. आता सध्या तरी फ्रूट्सवरती जास्त आहे, अशी ही मुलांची एक्झाम आहे आणि त्यामुळे त्यांना हेल्दी देणं तितकंच गरजेचं आहे. आणि ही जी ऑरेंजची साल आहे ना ती अजिबात फेकायची नाही. त्याचं पुढे काय करायचं ते तुम्हाला मी नक्की सांगेन, पण सध्या ना साल आपल्याला तशीच वाळवून ठेवायची आहे आणि याचे बरेच फायदे तुम्हाला माहिती असेल. आता ना ऑरेंज खाण्यामध्ये मजा आहे, परंतु लहान मुलांना तितकंसं व्यवस्थित खाता येत नाही, त्यामुळे मग त्यांना मी ज्यूस देते. आणि ना काचेचे ग्लास सध्या त्यांना देत नाही आहे, कारण की कधी कुठे फुटतील ना त्याचा भरोसा नाही. तर बघू शकतात आता छान अशी आपली मशरूम देखील या ठिकाणी रेडी झालेले आहे. अनु गेलाय ट्युशनला, शिवांश आणि त्याचे बाबा आता सध्या बाहेर राऊंड मारायला गेले आणि संध्याकाळचे वाजलेत 6 आणि जेवण बनवायच्या आधी आणि मुलं घरात यायच्या आधी मला हे माझं काम संपवायचं होतं. आणि आहे 5 किलो बटाटे, जे की तुम्हाला मी मागेच बोलले होते की फक्त वेफर्स बनवायचे बाकी राहिलेत. मग ते मोठे मोठे बटाटे आणलेले आहे आणि सध्या आता 2 ठिकाणी पाणी घेते आणि फटाफट वेफर्स बनवून घेते.
आता ना सगळ्यात पहिले बटाट्याची सालं या ठिकाणी 2-2 3-3 अशी काढून घेते आणि वेफर्स करणं खूप सोपं आहे, कोणीही करू शकतं. आणि फक्त एवढं आहे की दुसऱ्या दिवशी जी वाळवायला आपल्याला मेहनत लागते ना, म्हणजे त्याच्यामध्ये वेळ बरा जातो, तर तेवढीच गोष्ट जर सोडली तर आरामात आपण वेफर्स करू शकतो. आता 5 किलोचे आहे त्यामुळे मी एकटी आरामात करू शकते. सो आता फटाफट त्याची सालं वगैरे काढून घेते आणि नंतर जे वेफर्स आहे ना ते बनवायला घेते. आता बटाट्याची सालं काढल्यानंतर ना बटाटे काळे पडू नये ना, त्यामुळे कधीही पाण्यातच ठेवायचे सालं काढली तरी. आणि भरपूर 2 ते 3 पाण्यांनी आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायचीच आहे, कारण की त्याच्यातलं स्टार्च निघून जाईल आणि आपले बटाटे वेफर्स आहे ना ते पांढरे शुभ्र येतील. आता सगळ्यात पहिले ज्यावेळेस आपण बनवायला घेतो ना त्यावेळेस त्याची साईज कमी जास्त, जाड पातळ आपल्याला किती हवे आहेत, कशी हवे आहेत हेही बघायला लागतात. आणि त्यानंतर एकदा की आयडिया आली की मग फटाफट आपल्याला बनवायला होता. आता हे मी बनवले जे की फारच मोठे झाले आणि त्यामुळे मग पुढच्या बटाटा जो होता ना त्याचे थोडे मीडियम साईजचे घेतले आणि कारण की खूप मोठे घेतले की त्याचे शिजल्यानंतर त्याच्यामधून 2 तुकडे देखील होतात आणि खूप पातळ झालं पहिली जी स्लाइस केली ती. मग त्यानंतर थोडीशी मीडियम साईज घेतली, कारण की खूप पातळ घेतलं तर शिजवल्यानंतर ना त्याचे पटकन तुकडे होतात आणि तळायला जर गेलं तर ते खूप लाल होऊन जातात. त्यामुळे ना अशा पद्धतीने करायला घेतले की मीडियम साईजचे, की जेणेकरून ते तुटणार पण नाही आणि तळायला गेल्यावरती जास्त लाल पण होणार नाही. सो आता बघू शकतात हा मीडियम बटाटा आहे आणि त्याचे मीडियम साईजचे खूप छान होतात. मग म्हटलं चला सगळे अशाच पद्धतीने मीडियम साईजचे बनवूया. आणि त्याचे बटाट्याचे चिप्स केल्यानंतर सुद्धा ते पाण्यातच घालायचे, जेणेकरून ते अजिबात काळे पडले नाही पाहिजे. एका पाण्यातून दुसऱ्या पाण्यात असे 3 ते 4 वेळा मी पाणी बदलणार आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये तुरटी देखील रात्रीची टाकायची, म्हणजे जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपले जे चिप्स आहे ना ते खूप सुंदर होतील. चला मग आता पटापट करून घेते.
तर 3 ते 4 पाण्यांनी वेफर्स जे होते ना ते छान धुवून घेतले आणि बघू शकतात किती सफेद दिसत आहे. आता यामध्ये स्वच्छ पाणी घालायचं, कारण की रात्रभरासाठी हे मी असेच ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी त्यानंतर आपल्याला वाफवून ते वाळत घालायचे आहे. आता एका याच्यात 5 किलो जरी म्हटलं तर एका याच्यात काही बसत नाही, त्यामुळे 2 याच्यात केले आणि पाणी पूर्ण वेफर्स जे आहे ना ते पूर्ण पाण्यात बुडतील अशा पद्धतीने पाणी त्यात घालायचं, कारण की जर वरती राहिले तर ते वेफर्स काळे पडू शकतात. आणि त्यानंतर ना दोन्ही याच्यामध्ये थोडी थोडी तुरटी टाकायची आहे आणि त्रुटी टाकल्यामुळे वेफर्स छान सफेद होतील. सो रात्रभर आता असेच ठेवते. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय.